नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. समग्र शिक्षा शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांच्यातर्फे नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक निर्गमित झालेले आहे. या अंतर्गत जिल्हा परिषद सेस योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता चौथी व सातवी विद्यार्थ्यांसाठी प्रज्ञाशोध परीक्षा आयोजित केले करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. तर इयत्ता चौथी आणि सातवीसाठी ही परीक्षा असणार आहे. तर पहा, उपरोक्त विषयान्वये जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिष्यवृत्ती व सर्व स्पर्धा परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता चौथी व इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी प्रज्ञाशोध परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. त्यासाठी खालील तक्त्यात नमूद गुणदानाचे अवलोकन करावे. सदरहू परीक्षेसाठी सोबत दिलेल्या आराखड्यानुसार इयत्ता चौथी व इयत्ता सातवी विद्यार्थ्यांचा सराव अभ्यास दैनंदिन अध्ययन अध्यापन प्रक्रियेत घेण्यात यावा. सदर उपक्रमात जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता चौथी व इयत्ता सातवी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग आवश्यक आहे व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची शाळा स्तरावर परीक्षा होऊन त्यातून चाचणी पद्धतीने प्रति शाळा प्रथम तीन विद्यार्थी याप्रमाणे निवडलेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा जिल्ह्यातील नियुक्त केंद्रावर घेण्याचे नियोजित आहे. सदर प्रज्ञाशोध परीक्षा गुणदान खालीलप्रमाणे आहे. इयत्ता चौथीचे गुणदान पहा. विषय प्रथम भाषा प्रश्नसंख्या वीस, गुण चाळीस, गणित प्रश्नसंख्या तीस, गुण साठ, इंग्रजी प्रश्नसंख्या वीस, गुण चाळीस, बुद्धिमत्ता प्रश्नसंख्या तीस, गुण साठ. एकूण शंभर प्रश्न असणार आहेत आणि गुण दोनशे आहे. तर प्रथम भाषामध्ये मराठी, कन्नड, उर्दू तिन्ही भाषांचा समावेश होणार आहे आणि यासाठी संपूर्ण या पेपरसाठी किंवा चाचणीसाठी वेळ असणार आहे दोन तास म्हणजेच एकशे वीस मिनिटे. इयत्ता सातवीसाठी प्रथम भाषा मराठी, कन्नड, उर्दू वीस प्रश्न, गुण चाळीस, गणित तीस प्रश्न, गुण साठ, इंग्रजी वीस प्रश्न, गुण चाळीस, बुद्धिमत्ता तीस प्रश्न, साठ गुण, शंभर प्रश्न दोनशे गुण, वेळ असणार आहे दोन तास म्हणजेच एकशे वीस मिनिट. वरील प्रमाणे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नांचा समावेश असणार आहे. सोबत आता आपण चौथी आणि सातवीसाठी जो अभ्यासक्रम नेमलेला आहे तो अभ्यासक्रम आपण पाहूया. इयत्ता चौथी मराठी विषयासाठी पहा, वाचून कल्पना संकल्पना स्पष्ट करणे, उतारा त्यावर आधारित प्रश्न, जाहिराती त्यावर आधारित प्रश्न, कविता त्यावर आधारित प्रश्न, प्रश्नसंख्या पाच, गुण असणार आहे दहा. कार्यात्मक व्याकरण, शब्दांच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचा भाग, शुद्ध अशुद्ध शब्द, प्रश्नसंख्या चार, गुण आहेत आठ. भाषेचा व्यवहारात उपयोग, वाक्प्रचार, म्हणी, संवादावर आधारित प्रश्न, योग्य शब्दाचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद, वाक्यांच्या वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग शोधणे, सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे, माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे, प्रश्नसंख्या पाच, गुण दहा. शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दकोडी, जोडशब्द, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक शब्द, पिलूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, वर्णानुक्रमानुसार शब्दक्रम लावणे, एका शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे, भाषाविषयक सामान्य ज्ञान, त्यामध्ये लेखक, कवी, संत, शास्त्रज्ञ, खेळाडू, राष्ट्रीय प्रतीके, दिनविशेष, शौर्य पदके, पुरस्कार, ग्रंथ, खेळ, रंग, छटा, चव आणि प्रसिद्ध संबोधने असे सहा प्रश्न बारा गुण, एकूण वीस प्रश्न चाळीस गुण असणार आहेत. तर पहा, गणित विषयासाठी संख्याज्ञानवर असणार आहे. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे, सहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन लेखन, अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत, मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे, संख्यांचा चढता व उतरता क्रम, एक ते शंभर संख्यावर आधारित प्रश्न, समविषम संख्या, प्रश्नसंख्या सात, गुण चौदा. संख्यावरील क्रिया, बेरीज पाच अंकापर्यंतच्या हातच्याची बेरीज, शाब्दिक उदाहरणे, वजाबाकी पाच अंकापर्यंतच्या हातच्याची बेरीज, शाब्दिक उदाहरणे, गुणाकार तीन अंकी गुणिले तीन अंकी, भागाकार तीन अंकी भागिले दोन अंकी, सहा प्रश्न बारा गुण. अपूर्णांक, अपूर्णांकाचा अर्थ वाचन लेखन, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, सव्वा अर्धा पाऊण, अपूर्णांकाची तुलना, चार प्रश्न आठ गुण. मापन, लांबी, वस्तुमान, धारकता, परस्पर रूपांतर, घड्याळ, तास, मिनिटे, सेकंद, परस्पर रूपांतर, नाणी, नोटा, रुपये, पैसे, परस्पर रूपांतर, दिनदर्शिका, चार प्रश्न संख्या, गुण आठ. भूमिती, कोन, कोनाचे प्रकार, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, परिमिती, त्रिकोण, चौकोन, आयत, क्षेत्रफळ, आयत व चौरस, आकृतिबंध, त्रिमिती वस्तू व घडणी, चित्ररूप माहितीचे आकलन, सात प्रश्न चौदा गुण. आणि चित्रालेख, चित्ररूप माहितीचे आकलन, दोन प्रश्न चार गुण, एकूण तीस प्रश्न साठ गुण असणार आहेत. इंग्रजी विषयासाठीचा अभ्यासक्रम पहा.
Letter of alphabet, correlating between capital and small letters, arranging the letters of alphabet, correlating words with picture, objects, things, action words and describing words. इथं नंबर ऑफ क्वेश्चन आणि मार्क दिलेले आहेत, ते तुम्ही पहा. पुन्हा बघा, ordinal numbers, rhyming words, word register, finding small words from the bigger ones, dictionary skill, parts of the body, name of the colours, shapes, vegetables, fruits and games, days of the week, months of the year, telling time, solving puzzles with the given clues, solving riddles with the given clues, greetings, messages, seeking permissions, making request, correlating between instructions, expression with picture and pictures. वीस प्रश्न, चाळीस गुण असणार आहेत. आता बुद्धिमत्ता पहा. आकलन, सूचनापालन, जोडाक्षरे, अक्षर व शब्द, संख्या मालिका, इंग्रजी अक्षरमाला, शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, संख्या मालिका, आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका, चुकीचे पद ओळखा, भाषिक वय तुलना, नावात बदल व नाती, भाष अभाषिक आकृत्यांची संख्या मोजणे, त्रिकोण, चौकोन, घनाकृती, ठोकळे, आरशातील प्रतिमा, जलप्रतिबिंब, शब्दसंग्रह, आकृत्या व संख्या, आकृत्या, रांगेतील स्थान, दिशा, दिनदर्शिका, वेन आकृती, चौरस व वर्तुळातील संख्या, शब्दसंग्रह, आकृत्या व संख्या, शब्दसंख्या, चिन्हे यांचा परस्पर वापर, भावनिक बुद्धिमत्ता, सामाजिक बुद्धिमत्ता. एकूण तीस प्रश्न, साठ गुण. इथं इयत्ता सातवीचा अभ्यासक्रम दिलेला आहे. मी व्हिडिओ स्क्रोल करते, तुम्ही सावकाशपणे त्याचे स्क्रीनशॉट घेऊ शकता. आकलन आणि शब्दसंपत्ती. त्यानंतर आहे कार्यात्मक व्याकरण, विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान, वीस प्रश्न, चाळीस गुण. ओके. त्यानंतर पहा गणित. गणितमध्ये संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया, स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर बुद्धिमत्ता आणि महत्त्वमापन यातील घटक, प्रश्नसंख्या आणि गुण स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर आहे सांख्यिकी, व्यावहारिक गणिते, बीजगणित, यामध्ये प्रश्नसंख्या, गुण आणि घटक आहेत. तीस प्रश्न, साठ गुण दिलेले आहेत. त्यानंतर इंग्रजी, सातवीसाठी इंग्रजी पहा. इ सातवीसाठी इंग्रजी, इथं व्होकॅब्युलरी आणि word puzzles, sub unit, number of questions आणि मार्क्स. त्यानंतर language study, cre creative writing, reading skill आणि दिलेले आहेत. वीस प्रश्न, चाळीस गुण आहेत. त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी, त्यातील घटक पहा. आकलन, वर्गीकरण, समसंबंध, उपघटक, प्रश्नसंख्या आणि गुण या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर क्रम, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी, मनोरे आणि प्रतिबिंब, उपघटक, प्रश्नसंख्या आणि एकूण गुण दिलेले आहेत. तर्क व सामा अनुमान, इथं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता.
त्यानंतर कूट प्रश्न, आकृतीचे पृथक्करण, उपघटक, प्रश्नसंख्या तीस, गुण साठ. अशा पद्धतीने ही चाचणी या ठिकाणी सातवीसाठी घटक देण्यात आलेले आहेत. तर शाळा स्तरावर तुम्हाला तीन क्रमांक काढून जिल्हा स्तरावरील चाचणीसाठी पाठवायचे आहेत. Okay, thank you.